गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी पुसदकडून बनविलेला नवीन डांबरी रस्ता एकाच पावसात गेला वाहून. संबंधित कंत्राटदारावर कारवाईची मागणी. पुसद तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांची अवस्था ही फार दयनीय झाली. यामुळे नागरिकांना नाहक असा त्रास सहन करावा लागतो. याकरिता शासनामार्फत मुख्यमंत्री ग्रामसडक योजना ही योजना राबवून त्या योजनेअंतर्गत ग्रामीण भागाला जोडणारे रस्ते बनविण्यात येतात. परंतु हे डांबरी रस्ते बनवित असताना त्याची गुणवत्ता, योग्य सामान वापरण्यात येत आहे किंवा नाही याची तपासणी करणे आवश्यक आहे. परंतु संबंधित विभागातील अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून अशी कोणतीही तपासणी केली जात नाही. परिणामी लाखो रुपये खर्च करून बनवलेला रस्ता काही महिन्यातच खराब होतो. याचेच एक उदाहरण म्हणजे पुसद तालुक्यातील राष्ट्रीय मार्ग क्रमांक 257 ते इसापूर हा नवीन बनविलेला डांबरी रस्ता. हा रस्ता पुसद येथील गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीमार्फत बनविण्यात आला असून त्या रस्त्याकरिता एकूण 1 कोटी 80 लाख रुपये खर्च करण्यात आले आहे व सदर रस्ता हा दिनांक 22 फेब्रुवारी 2024 ते 21 ऑगस्ट 2025 या कालावधीत बनवायचा होता. परंतु संबंधित ठेकेदाराने रस्ता अगदी थातुरमातुर पद्धतीने बनवून काम पूर्णत्वाच्या दिनांका अगोदरच सदर रस्ता पावसात वाहून गेला. यावरून संबंधित कंत्राटदाराने सदर रस्ता हा किती चांगल्या प्रतीचा बनविलेला हे लक्षात येते. संबंधित कंत्राटदाराने रस्ता चांगल्या दर्जाचा बनविण्याऐवजी त्याला किती रुपये स्वतःला वाचवता येतील याकडे जास्त लक्ष दिले आहे. यामुळे तेथील नागरिकांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे. तसेच संबंधित कंत्राटदारावर योग्य कारवाई करून त्याचे नाव काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी सुद्धा करण्यात आली आहे. शासनाकडून ग्रामीण भागातील रस्ते चांगले व्हावे याकरिता लाखो रुपये खर्च करण्यात येतो. परंतु संबंधित कंत्राटदार, अधिकारी, कर्मचारी हे संगनमत करून भ्रष्टाचार करून अगदी थातुरमातुर पद्धतीने रस्ता बनवितात आणि काही दिवसातच परत रस्ता खराब होतो. परंतु यावर संबंधित विभागातील अधिकारी हे कंत्राटदारावर कोणतीही कारवाई करत नाही. उलट त्यांना वाचविण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे या कंत्राटदारांची हिंमत वाढते आणि असाच भ्रष्टाचार नियमित सुरू राहतो. परंतु याचा त्रास मात्र सामान्य नागरिकांना सहन करावा लागतो.
कसं आहे?
खराब आहे.
नाही, किती महिने झाले काम होऊन?
3-3.5 महिने.
रोड पुरा उखडला?
समजा उखडला.
धन्यवाद. काय रोडच्या बाऱ्यात?
अहो, काय या रस्त्याची दुर्दशा आहे याच्यामध्ये, म्हणजे आता 5-6 महिने नाही झाले तर उघडून, म्हणजे आपलं उघडून जाणार रस्ता आहे.
पूर्ण शंभर रुपये गड्डे पडले रोडला.
सगळे म्हणजे पूर्ण तर केलाच नाही, आपलं आपलं केलाच नाही रस्ता. त्याच्यामध्ये बी गड्डे झाले आता. त्याच्यावर काय ना काय आता निर्णय म्हणजे BNP ऑफिसनं आपलं घ्या पाहिजे. ठेकेदाराकडून जे काय काम राहिलं ते काम म्हणजे आपलं सविस्तर करून आपलं घ्या पाहिजे.
धन्यवाद.
रोड बघा, 2 महिने काम झालं होतं, 2 महिने काम होऊन रोड उखडून पूर्ण मोकळा झाला. रोड होऊन किती दिवस झाले?
किती झाली?
रोड बनून किती महिने झाले?
2 महिने.
2 महिन्यात काय रोडची दशा,
लई दशा झाली.
म्हणजे काय झालं पाण्यानं?
वाहून गेला ना सगळा.
काम कसं आहे ठेकेदाराचं?
चांगलं नाही.
ठीक आहे. आमचे माजी सरपंच आले आहेत, इसापूरचे माजी सरपंच भास्कररावजी थोरात यांचं मनोगत घेऊ आपण रोडच्या बाऱ्यात काय म्हणतात.
हा रोड अतिशय बऱ्याच दिवसापासून इसापूरवासियाची या रोडची दुरवस्था येण्याजाण्यासाठी होत होती, परंतु मुख्यमंत्री सडक योजनेमधून हा रोड मंजूर झाला आणि रोड मंजूर झाल्याच्या नंतर निधी नसल्यामुळे गुत्तेदाराने बरेच दिवस म्हणजे एक वर्षे दीड वर्ष हा रोड केलाच नाही. परंतु इसापूरवासियांच्या आंदोलनामुळं या रोडला सुरुवात झाली आणि अतिशय निकृष्ट दर्जाचा रोड बनवून हा इसापूरवासियांना भेट दिला. ह्या रोडची आज या पावसामध्ये रात्रीच्या झालेल्या पावसामुळे अतिशय दुरावस्था झालेली आहे आणि पावसाच्या अगोदरसुद्धा हा रोड अगर तुम्ही बघितला तर पूर्णपणे हा रोड एकदम जाण्या येण्यासाठी सुद्धा रहदारी दारी सुद्धा वापरण्यासाठी सुद्धा हा रोड अतिशय खडतर झालेला आहे. तेव्हा आमचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांना मी उपसरपंच या नात्याने विनंती करतो की सदर गुत्तेदाराचे बिल कुठल्याही प्रकारे आपण पास करू नये व मुख्यमंत्री साहेब आपल्या निधीतून हा निधी दिलेला आहे, हा निधीसुद्धा आपण मंजूर करू नये, एवढीच मी ह्या ठिकाणी माझी मनोकामना व्यक्त करतो.
कंस्ट्रक्शन कोणतं आहे भाऊ ठेकेदार?
गजानन कन्स्ट्रक्शन पुसद चिद्दरवार ठेकेदार यांच्या नावाने हे कंपनी आहे आणि त्या कंपनीद्वारे हा रोड बनवलेला आहे. अतिशय खराब आणि निकृष्ट आणि त्या गुत्तेदाराची वागणूकसुद्धा इसापूर नागरिकांना उद्धटपणाची मिळालेली आहे. तेव्हा या गुत्तेदाराला ब्लॅकलिस्ट करून त्याचे कुठल्याही प्रकारे जे बिल आहे ते देऊ नये, त्याचे बिल प्रलंबित थांबवण्यात यावे.
धन्यवाद भाऊ. आपलं काय मनोगत आहे रोडच्या बाऱ्यात?
रोड आपला जे काम आता 1-2 महिन्यापूर्वीच काम झालेलं आहे आणि याच्यामध्ये काम म्हणजे असं एकदम असं कामच नाही ते बरोबर झालेले, कुठलंच काम बरोबर झालं नाही पहिलेपासून आणि हे पाण्यानं तर पूर्ण रोड होऊन गेलं याचं.
हो, धन्यवाद.
काय काय याच्यावर द्यायला काय?
या रोडचं काय भाऊ?
हा?
कसा रोड झाला?
काय नाही, याला तर राष्ट्रपती पारितोषिक द्या पाहिजेत, कारण की एवढा चांगला ठेकेदार गव्हर्नमेंटला भेटणार नाही ना.
भेटणार नाही पुन्हा कधी.
हा, 3 महिन्यातच केलेला रोड, 2 कोटी 60 लाख रुपयाचं काम आणि 3 महिन्यात उखडून जाते, म्हणजे येथून तेथून उखडून गेलेला आहे.
पूर्ण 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 पिंपरीपर्यंत उखडत गेलेला आहे.
माझं तर मत आहे याला राष्ट्रपती पारितोषिक द्या पाहिजेत, सन्मानित करायला पाहिजेत अशा भ्रष्टाचारी लोकायला.
धन्यवाद.
हां.
हे शंभाळ पिंपरीचे लालाभाई हे दोन शब्द सांगतील रोडच्या बाऱ्यात. रोडच्या बाऱ्यात काय म्हणणं आहे तुमचं?
रोडचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे, बोगस काम आहे. एका पावसाळाही झाला नाही अजून पूर्ण आणि रोड पूर्ण हे खरडून गेलं. लई बोगस काम केलेलं आहे या रोडमध्ये.
ठेकेदाराला पुरस्कार दिला पाहिजे तुमचं म्हणणं.
ठेकेदाराला पुरस्कार दिला पाहिजे, सन्मानित केलं पाहिजे ठेकेदाराला.
धन्यवाद.